सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय ब्लड बँकेच्या वतीनं जागतिक रक्तदान दिनाचं औचित्य साधून शतकवीर रक्तदात्यांचा सन्मान करण्यात आला.
सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय ब्लड बँकेच्या वतीनं जागतिक रक्तदान दिनाचं औचित्य साधून शतकवीर रक्तदात्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर, अधीक्षक तोडकर, डॉक्टर सोनवणे, विनायक कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी शतकवीर रक्तदाते श्याम पाटील एकशे चार, आस्था रोटी बँकेचे विजय छंचुरे एकशे आठ, अंबादास लोखंडे आदी शतकवीरांचा सन्मान करण्यात आला. डॉक्टर संजीव ठाकूर यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना रक्तदान हे सर्वांनी केलंच पाहिजे, प्रत्येक घरात रक्तदाते तयार होणं गरजेचं असून छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात जास्तीत जास्त युवकांनी, नागरिकांनी रक्तदान करावं असं आवाहन त्यांनी केलं.